रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीची मंजूर असलेली महाराष्ट्र जलजीवन योजनेचे काम पूर्ण होऊ नये असे प्रयत्न करत असलेले काही जण कदमवाकवस्ती फुरसुंगी शिवरस्त्यामधून पाईपलाईन नेण्यासाठी विरोध करत असल्यानं रिव्हर व्ह्यू सिटीनं सर्व शासकीय आरोप पायदळी तुडवून पुणे सोलापूर महामार्गाचा सेवा रस्ता खोदून अनधिकृतपणे पाईपलाईनचे काम सुरू केलं आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळेच कदमवाकवस्ती तालुका हवेली येथील दुचाकीवरील दोन तरुण खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाले आहेत. त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. या अपघाताला रिव्हर व्ह्यू सिटी आणि शिवरस्त्यावरून पाईपलाईन करून न देणारे हेच जबाबदार आहेत असा आरोप माजी सरपंच तथा नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड यांनी केला आहे. मागील दोन ते तीन महिन्यांपासून रिव्हर व्ह्यू सिटी जाणारी पाईपलाईन ही शिवरस्त्यानं नेण्यात यावी याबाबत कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीनं जिल्हा प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार केला आहे. याबाबत अधिक बोलताना चित्तरंजन गायकवाड म्हणाले की रिव्हर व्ह्यू सिटीसाठी जाणारी पाईपलाईन शिवरस्त्यानं न नेता सेवा रस्त्यानं बळजबरीनं नेण्याचा प्रकार चालू आहे. सदर रस्त्यावर काम करताना नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कुठल्याही उपाययोजना केल्याचं दिसून येत नाही. पुणे सोलापूर महामार्गाच्या सेवा रस्ताच खोदला असल्यानं वाहन चालकांना रॉंग साईडनं जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या खड्ड्यांमुळे अजूनही मोठ्या दुर्घटना होण्याच्या शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनानं ही अनधिकृत पाईपलाईन बंद करावी, शासनानं दिलेल्या परवानगीप्रमाणेच काम करावं. या झालेल्या अपघातात आदित्य आटोळे हा तरुण जीवन मरणार्थ झुंज देतोय. या अपघातास रिव्हर व्ह्यू सिटी आणि त्यांचे कंत्राटदार जबाबदार असल्यानं त्यांनी या जखमींच्या उपचारासाठी लागणारा सर्व खर्च द्यावा. तसेच जखमींना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं या अपघातास जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कडक कारवाई करावी आणि सेवा रस्त्यावरूनच पाईपलाईन नेली जाणार असेल तर याला आमचा तीव्र विरोध असून आम्ही आंदोलनालाही मागे पुढे पाहणार नाही असा इशारा गायकवाड यांनी दिलाय. याबाबत बोलताना भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी रोहन जगताप म्हणाले की सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या मध्यापासून येणाऱ्या पंधरा मीटर अंतर सोडून बाहेर काम करण्यास परवानगी दिली आहे. सेवा रस्त्यावर काम करण्याची कोणतीही परवानगी नाही. अनधिकृतपणे सेवा रस्ता खोदून अपघात झाला असेल तर जे कोण यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर लवकरच गुन्हा दाखल करण्यात येईल. वेदांत सावंत आणि आदित्य आटोळे अशी जखमी झालेल्या दोघांची नावे आहेत. त्यातील आदित्यवर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती तेथील डॉक्टरांकडून मिळत आहे.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी पाहत आहात, हायवेला भेटून सर्व्हिस रोड आहे आणि हा सर्व्हिस रोड पूर्णतः बंद करून या ठिकाणी रिव्हर व्ह्यू सिटीने अतिशय चुकीच्या पद्धतीने पाईपलाईन देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तर गेली सहा सात महिने झालं आम्ही रिव्हर सिटीला, त्याचप्रमाणे.
प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती करतोय की या ठिकाणी हायवेला प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक आहे आणि या वाहतुकीला पुन्हा या पाईपलाईनने अडथळा होईल, त्याच्यामुळं ही पाईपलाईन या ठिकाणावरून न नेता त्या ठिकाणी कदमवाकवस्ती फुरसुंगी शिवरस्त्यावरून पाईपलाईन न्या. त्या ठिकाणी पाईपलाईन जर नेली असती तर तीन ते चार दिवसामध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं असतं. परंतु कदमवाकवस्तीमधील आमचे असणारे विरोधक फक्त विरोधाला विरोध करायचा आणि महाराष्ट्र जलजीवन योजनेची पाईपलाईन पूर्ण करून द्यायची नाही, हा त्यांचा त्या ठिकाणी दादागिरी चालू आहे. आणि या दादागिरीमुळं रिव्हर व्ह्यू सिटीने या ठिकाणी त्या मंडळींचं ऐकलं आणि आज या ठिकाणी दोन महिने दोन तीन महिने झालं हा सर्व्हिस रोड बंद आहे. नागरिक सुद्धा रॉंग साईडने त्या ठिकाणी गाड्या नेतात आणि नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर माझं या ठिकाणी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण या संपूर्ण प्रकरणाची आपण त्या ठिकाणी सखोल चौकशी करा. रिव्हर व्ह्यू सिटीला कशा पद्धतीने परमिशन दिलेली आहे, तर त्या परमिशनचे आम्ही त्या साहेबांना, जगताप साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व्हिस रोडच्या बाहेर दोन मीटर आमची जागा असली त्यामधून आम्ही त्यांना परमिशन दिलेली आहे. मग अशा पद्धतीने परमिशन दिलेली असताना फक्त दादागिरीच्या जोरावरती तुम्ही नागरिकांच्या जीवाशी खेळणार आहात का? काल या ठिकाणी मांडवगणमधील दोन नागरिक, दोन मुलं, तरुण मुलं या ठिकाणी या खड्ड्यामध्ये पडले, तर त्याच्यातली एकाची परिस्थिती गंभीर आहे, गंभीर त्या ठिकाणी आयसीयू मध्ये आहे, जो जीवन मरणाचा त्या ठिकाणी त्याचा संघर्ष चालू आहे. एकाला त्या ठिकाणी घरी सोडलं. माझी शासनाला विनंती आहे, जर आपण या ठिकाणी या प्रकरणाची गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडणार. कारण सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी जर कोण खेळत असेल तर त्या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.